नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर थंडीचे दिवस सुरू आहेत. थंडीच्या दिवसामध्ये बरीचशी लोणची बनवली जातात, तर त्यातलाच एक साधा सोपा असा प्रकार मी आज बनवणार आहे, ते म्हणजे हिरव्या मिरचीचं लोणचं किंवा आमच्याकडे याला खार बोलतात. तर चला लगेच आपण सुरुवात करूयात. तर मी इथं पाव किलोच्या प्रमाणामध्ये या अशा कमी तिखट आणि या लांब लांब असतात अशा पद्धतीच्या या मिरच्या घेतलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही कुठलीही मिरची वापरू शकता, पण ही मिरची जी आहे ती कमी तिखट असते आणि लांबडी असते, त्यासाठी ही सोपी जाते बनवायला आणि खायलाही चांगली लागते. तर सर्वप्रथम मी इथं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये या ज्या मिरच्या आहेत आपल्या त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आम्ही शहरामध्ये बाजारातून विकत आणतो, त्यामुळे या धुवून घेणं गरजेचं आहे. तुमच्या शेतातल्या असतील तर अतिउत्तम, त्याला धुवायची वगैरे गरज नाही, किंवा औषध फवारणी केली असेल तर एक वेळेला जरूर धुवून घ्यायच्या. फक्त हलक्या पाण्याने या अशा पद्धतीने चोळून चोळून धुवून घ्यायच्या आहेत आणि पाण्यातून काढून निथळून घ्यायच्या आहेत ते आपल्याला. पाण्यातून काढल्याच्या नंतर या मी कॉटनच्या कपड्यावरती अशा पद्धतीने पसरवून ठेवलेल्या होत्या. तर मी काय केलं होतं, रात्रभर या मिरच्या अशाच ठेवल्या होत्या, म्हणजे याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण सुकून जातं. तर आता मसाला बनवायचा आहे. मसाला ही अतिशय सोपी पद्धत आहे मसाला बनवण्याचीही. तर इथं मी एक वाटी भरून मोहरी घेतलेली आहे. ही आमच्या शेतातलीच मोहरी आहे, विकत्रीची घेतली तरीही चालतं. मोहरी आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे, एकदम स्लो फ्लेमवरती. ही जी मोहरी किंवा राई ही आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायची. हाताला फक्त ही गरम लागली पाहिजे किंवा हलकासा असा याचा रंग बदलतो या पद्धतीने भाजायचे. यामुळे आपले लोणचं जे आहे ते अजिबात खराब होत नाही, म्हणून भाजून जरूर घ्या. त्यामध्येच आता मी इथं वाटी भरून तेल घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल वापरायचं आहे कधीही लोणचं बनवताना, किंवा तुम्हाला जे आवडत असेल म्हणजे जे मोहरीचं तेल असतं ते तुमच्या आवडीनुसार घेतलं तरीही चालतं. तर तेल हलकंसं मी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक दोन चमचे मी इथं मेथीदाणे घातलेले आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. तर हे आपल्याला असंच तेल थंड होऊ द्यायचं आहे. आता जी मोहरी आपण भाजून ठेवली होती ती थंड झालेली आहे. ही आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी ही मी मिक्सरच्या भांड्यात घातलेली आहे. मिक्सरचं भांडं कोरडं असावं याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता जी मोहरी आहे ती छान बारीक वाटून घेतलेली आहे मी. आता ही दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, ज्यामध्ये आपल्याला हा जो खार किंवा लोणचं बनवायचा आहे त्याच भांड्यामध्ये शक्य तेवढं काढून घ्यायचं आहे, म्हणजे खूप जास्त भांडी घाण होत नाहीत. यामध्ये मी अर्धी वाटी हळद घातलेली आहे. हळद जी आहे ती लोणच्याचा खूप महत्त्वाचा भाग असतो, त्यामुळे हळद घालावीच लागते. यासोबतच मीठ घातलेलं आहे, आपल्या आवडीनुसार मीठ घालायचे. लोणचं जास्त खारटही करायचं नाही आहे. मी इथं दोन चमचे मीठ घातलेले आहे. हे हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे.
ल मीठ जे आहे ते लोणच्याला प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यासाठी मीठ जे आहे ते जास्त घातलं जातं, पण नंतर तो जो ते जे खारकूट असतं ते खूप खारट लागतं, त्यासाठी मीठ जे आहे ते शक्य तेवढं तर प्रमाणामध्येच घालायचं आहे. तर इथं जे आपण तेल गरम करून थंड केलेलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि त्यानंतरच मी या मसाल्यामध्ये घातलेलं आहे आणि मग सर्व आपल्याला एकत्रितपणे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं लोणचं बनवायला आपल्याला सोपं जातं. तर आता मी इथं काय केलेलं आहे, ज्या मिरच्या होत्या त्या रात्रभर तशाच ठेवलेल्या होत्या मी कपड्यावरती पसरवून आणि नंतर मग सकाळी उठल्याच्या नंतर त्या चांगलं त्याच्यातलं पाणी संपूर्ण निघून जातं. मग त्या अशा प्रकारे मधोमध एक चीर करून घेतलेली आहे त्याला आणि दोन तुकडे केलेले आहेत. कधी कधी आपल्याला मिरची जी आहे ते एक पूर्ण जेवणामध्ये संपत नाही, मग आपला जो लोणचं असतं किंवा जो खार असतो मिरची खाराची मिरची ती आपली तशीच वाया जाते. त्यासाठी मी इथं एका मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. मिरच्या लांब होत्या म्हणून, लांब नसतील तर हरकत नाही तशाच ठेवल्या तरी. आणि छान हे एक दोन मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जो आपला संपूर्ण मसाला आहे तो या मिरचीवरती लागतो आणि छान असा आपला हा जो लोणच्याचा प्रकार आहे तो इथं बनून तयार आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि मला हे लोणचं बारा महिने खायला असलं तरीही आवडतं, म्हणून मी माझ्यासाठी हे आवर्जून बनवते कधीही. आता लोणचं आपलं बनवून तयार आहे. छान स्वच्छ अशी बरणी घ्यायची, धुवून पुसून उन्हाला वाळवून घ्यायची, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. यामध्ये हे संपूर्ण लोणचं आपलं भरून घ्यायचं आहे. छान दाबून दाबून भरायचं, बसत नसेल तर, कारण ते जसं जसं मुरत जातं तसं तसं ते खाली होत खाली जातं, त्यामुळे मग दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. माझं तरी इथं व्यवस्थित बसलेलं आहे. छान असं मिरचीचं लोणचं किंवा आमच्याकडे याला खार बोलतात, हे बनवून तयार आहे. याला एक आठ दिवस मुरू द्यायचं आणि नंतर मग तव्यावरती फ्राय करून खायचं. हे आपण नंतर पाहूयात.